सुस्वागतम, धन्यवाद. या मुंबई नगरीमध्ये शाखा क्रमांक 37च्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने शिवजयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय आणि त्या निमित्ताने परमेश्वराचं नामस्मरण व्हावं या उद्देशाने हनुमान प्रसादित भजन मंडळ वर्धे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मी बुवा स्वतः विजय उर्फ गुंडू सावंत आणि आता ज्यांचं भजन झालं ते सन्माननीय संतोष जोईल बुवा. आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण करण्याची जी संधी दिलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम शाखा क्रमांक 37 आणि यामधील मान्यवर माननीय श्री आमदार सुनील प्रभू साहेब आणि त्याचप्रमाणे शिवसेनेचे उपनेते युवासेना सरचिटणीस सन्माननीय अमोल कीर्तीकर, विभाग संघटक माननीय माजी नगरसेविका सौभाग्यवती साधनाताई माने, त्याचप्रमाणे विधानसभा संघटक विष्णू सावंत, विधानसभा संघटक प्रशांत कदम,
आमदार सुनील प्रभू साहेब. या कुडाळमध्ये ज्यांनी भजनाचा आहे त्या आपल्या सर्वांचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार सुनील प्रभू साहेब हे गुंडू सावंत यांचा शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सन्मान करीत आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. त्याचप्रमाणे हॅलो, त्याचप्रमाणे संतोष जोईल यांचा देखील पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सन्मान करताना आपल्या विभागाचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार सुनील प्रभू साहेब. जोरदार.
कार्यसम्राट आमदार सुनीलजी प्रभू साहेब आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी येऊन त्यांचं दर्शन झालं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. त्या उत्साहात साजरा होतोय आणि ती उत्सव समिती म्हणजे या मंडळाचे अध्यक्ष शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय जयवंत झगडे आणि त्याचप्रमाणे उपाध्यक्ष नितीन लाड, सदाशिव पाटकर, दत्ता सोनार, मनोहर राणे आणि त्याचप्रमाणे वामन तिरोडकर, रणबीर चव्हाण, दिनेश मोरे, रघुनाथ शिंदे, विनायक सकपाळ. नव्हे तर संपूर्ण जगताचं दैवत श्री गणरायाला वंदन करून विद्येचं दैवत सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन श्री स्थान देवता आणि रंगदेवतेला वंदन करून माझी ग्रामदेवता आई संतोषी मातेच्या चरणात शिरशीन होऊन सत्याचा बली श्री सत्यनारायणाला वंदन करून प्रत्येक माते समान वाटणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मनाचा मुजरा करून डबलवारीच्या या आमने सामने 2020 सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. अतिशय उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम आहे, त्यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी मालाड म्हटल्यानंतर भजनाची पंढरी अनेक बुवा या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये सन्माननीय महेश मालक बुवा. थोडीशी लेवल द्या.
जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम भुलाएंगे. जाने कहाँ गए वो दिन. नमो एकदंता शिवगौरी सुता.
नमो एकदंता शिवगौरी सुता.
नमो एकदंता शिवगौरी सुता.
नमो एकदंता शिवगौरी सुता.
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तूच करता आणि करविता.
तूच करता आणि करविता.
तूच करता आणि करविता.
तूच करता आणि करविता.
शरण आलो तुला भगवंता.
शरण आलो तुला भगवंता.
गौर रूप हे तुझे पाहता.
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 सौख्य लाभले अमुच्या चित्ता.
सौख्य
सौख्य लाभू दे अमुच्या चित्ता. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ. उत्कृष्ट पखवाजवादक आज त्यांचं संपूर्ण ह्या भजन क्षेत्रामध्ये नाव आहे. ते योगेश सामंत लोकेबुवांना नेहमी साथ करतात. ते इथे आलेले आहेत माझ्या भजन मंडळाच्या वतीने. आम्हा दोन्ही बुवांच्या वतीने त्यांचं स्वागत करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कित्येक सामने त्यांनी मला सुद्धा साथ केलेली आहे आणि आज योगायोग तो आलाय 100%. धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट भजनाचं हॅलो येतं ऐकायला ना? अतिशय उत्कृष्ट भजनाचं सादरीकरण सन्माननीय संतोष जोईल बुवांनी केलेलं आहे आणि त्यामध्ये बरेच विषय त्यांनी मांडलेले आहेत. शेवटी कसं आहे, 10वी 12वीच्या परीक्षा आहेत. आयोजकांनी सांगितलं की बुवा 11 वाजायच्या अगोदर बारी संपणं गरजेचं आहे खरं तर, कारण परीक्षा आहेत आणि त्यामुळे आम्ही दोन्ही बुवा खरं तर ही बारी सिंगल सिंगल घ्यायला सांगत होते डबल बारीच्या माध्यमातून, परंतु ते शक्य नसल्यामुळे आम्ही ही 20-20चा सामना घेतोय. आणि आजच्या घडीला नाही म्हटलं तरी अनेक प्रकारे जोईल बुवांचं नाव घेतलं जातं. त्यामध्ये बुवांनी सांगितलं की 84 लक्ष योनीनंतर मनुष्याचा देह मिळालेला आहे. 100% 84 लक्ष योनीनंतर मनुष्याचा देह मिळालाय आणि हा देह मिळणं सुद्धा सोपं नाहीये, लक्षात घ्या. मनुष्य प्राण्याचं जीवन जर सोपं असतं तर माणूस जन्माला येताना रडला नसता, लक्षात घ्या. प्रत्येक माणूस हा जन्माला येताना येनकेन प्रकारे तो रडलेला आहे. प्रत्येक माणूस आपल्या कर्माचं गाठोडं जन्माला येताना घेऊन येतो. हे प्रारब्ध कुणाचं कोण बदलू शकत नाही, लक्षात घ्या. प्रत्येक जण आणि माणूस पूर्वीच्या काळी चालायचं की मागच्या जन्मी केलं तर ते या जन्मी फेडायला लागायचं. आता तसं नाही मायबाप प्रेक्षको, तुम्ही या जन्मात केलं तर 100% तुम्हाला या जन्मात मरेपर्यंत फेडावंच लागणार. आणि त्यामुळे आजच्या घडीला परमेश्वराचं नामस्मरण आणि ज्यांच्या उदरी आपण जन्म घेतलाय ते आमचे आई वडील यांची सेवा मरेपर्यंत करा, आपल्या आयुष्यामध्ये काही कमी पडणार नाही, लक्षात घ्या. आणि ती खरी आजच्या या कलियुगातली गरज आहे.
माणूस जेव्हा मरणाच्या उंबरठ्यावर असतो त्यावेळेस त्याने आयुष्यभर आपल्या जीवनात जी काही कर्म केलेली असतात त्याचा चित्रपट त्याच्या समोरून असा जात असतो, लक्षात घ्या. आणि त्याच कारणामुळे दशरथ राजा मरणाच्या उंबरठ्यावर असताना त्याने मोठ्याने किंकाळी मारली आणि आपला प्राण सोडला, लक्षात घ्या. कारण तेव्हा मरणाच्या उंबरठ्यावर असताना त्याला दिसत होतं की ऐन तारुण्यात असलेला श्रावण बाळ, त्याला चुकून लागलेला त्याचा बाण आणि त्याच्यानंतर त्याचं ओरडणं आणि श्रावण बाळ गेला ही बातमी जेव्हा त्याच्या आई वडिलांना समजली तेव्हा त्यांच्या आई वडिलांना पुत्र विवाहानं रडताना पाहून दशरथ राजाला खूप दुःख झालं. म्हणून शेवटच्या उंबरठ्याला दशरथ राजाने मोठ्याने किंकाळी मारली आणि दशरथ राजाचा अंत झाला. आपलं पण तसंच आहे, आपण मरणाच्या उंबरठ्यावर असताना आपल्या समोर चित्रपट येतो, आपण ऐन तारुण्यात काही चुका केलेल्या आहेत त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतो, म्हणून आपल्याला दुःख होतं, म्हणून माणूस गप्प पडून राहतो आणि आपण म्हणतो तो म्हातारो कोमात गेलेलो आहे. तो कोमात बिमात गेलेलो नसला तर त्यांना केलेल्या कर्माची फळं त्याच्या समोर येत असतात. भजनाच्या माध्यमातून 100% आपलं मनोरंजन आणि त्याचबरोबर देण्याचं काम करणार आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. 100% ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्येकासाठी काहीतरी करून ठेवलेलं आहे, पण त्याचबरोबर बुवा आपल्या हिंदू धर्मियांचा मोठा सण आता चालू आहे, लक्षात घे. तू जरा थोडा विसरलंस, तू आधी हे मुंबईत राहण्याच्याच लायकीचो नाहीस तू, तुझ्या माहितीसाठी ऐकलं, तू थोडं काहीतरी पाकिस्तानात जाऊन राहू, तुका जगण्याचा सुद्धा अधिकार नाही, लक्षात घे. अरे होळीसारखो सण चालू आहे, त्या होळीच्या प्रत्येक माणसाला शुभेच्छा देणं बहु गरजेचं आहे, कारण हे आपले वार्षिक सण आहेत आणि त्याच्या शुभेच्छा माझ्या मंडळाकडून आपल्याला शुभेच्छा देतोय आणि भजनाला सुरुवात करतोय. 100% मजाही येण्याचं काय, आपण जे जे काय आम्ही सांगणार आहोत आपण तुम्हाला, तुम्ही श्रवण करताय. बुवा म्हणतात की बाबा येताना बरं होईलच काय, म्हणजे गर्दी आहे आताशी, कारण रत्नागिरी चिपळूण या भागात आपल्यापेक्षा कोकणापेक्षा, कोकणामध्ये आहेत पण त्याही पलीकडे जास्त मोठ्या प्रमाणात कार्यक्रम हा राजापूरपर्यंत होतो, त्यामुळे एवढी गर्दी होती. बुवा ए इकडे बघ, अरे काय तर नको, तुका आधी लाज वाटत होई, किती वर्ष भजन करत म्हणजे तुका आठवतच नाही, तुझा बालपण पण तुका आठवत नाही, तुझी स्मृती भ्रष्ट झालेली आहे, तरी पण तू सांगतो तुमची भजनं आम्ही बघली म्हणून. हे काय म्हणतात, इथे करायचं आणि इथे फेडायचं, म्हणून आपण काय बोलतो लिखाणाची गरज नाही बुवा, असं माझं म्हणणं आहे. नको लिहूस, वही बंद करून ठेव. अतिशय उत्कृष्ट भजनाची सुरुवात केलेली आहे. माझं तसं नाही, माझं काय बुवा, आम्ही एकटं नाही तर आम्ही दोघ तिघ जणच गावसून येतो, बाकी सगळी मंडळी हे सामान वगैरे आम्ही सुद्धा इथून घेतो, नाही तर ते प्रवास करणं आजच्या घडीला शक्य नाही. ही मुंबईला राहणारी मंडळी आहेत. आणि बुवा सांगता की तुमची लहानपणापासून आम्ही भजना बघले आणि आज तुझ्या लग्नात किती वर्ष आली बुवा? 7-8 वर्ष आली आणि 10 वर्षाचं पोरगो म्हणजे काय, लग्नात 7-8 वर्ष आली आणि 10 वर्षाचं पोरगो पकवाज वाजवता, एक गायक करता. ठीक आहे, तुझं स्मृती भरोस झालेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराज कुणाला म्हणावं? 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 जणांबरोबर एकदा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासामध्ये दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. 1.5 तासामध्ये शत्रूच्या तंबूचा कळस तोडतो त्याचं नाव संताजी. जिवंत वाघाचा जबडा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. अरे वाघासारखं या छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा बुवा गुलामी आणि फितुरीची, गुलामी आणि फितुरीची कुठेतरी झळ लागलेली होती. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास आठवा आणि ती गुलामी आणि फितुरी आपल्या मराठी लोकात जर नसती, मराठ्यांच्या एकीला गुलामी आणि फितुरीचा शाप नसता तर शिवरायांचा महाराष्ट्र अख्ख्या देशाचा बाप असता, अख्ख्या देशाचा बाप असता, अख्ख्या देशाचा बाप असता. एवढं पुरे भजनाच्या माध्यमातून बुवा लोकांना बोलण्याची एवढी काही गरज वाटत नाही असं मी सांगतोय आणि भजनाला सुरुवात करतोय. धन्यवाद. आ आ आ आ अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. माझे केशवा, माझे केशवा, कामा घे, कामा घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. आ आ आ आ. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय हरि बोल. जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय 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 राम, जय जय राम, जय जय सा ग म पनिसा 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 जय जय राम, जय जय राम, जय जय. सावळे राम कृष्ण हरी मुरारी, सावळे राम कृष्ण हरी मुरारी. आज तुझसे जो कहना है कहने दे, आज तुझसे जो कहना है कहने दे, मेरा दिल तेरे पास रहने दे, मेरा दिल तेरे पास रहने दे, मेरा दिल तेरे पास रहने दे. आ तुझी मूर्त माझ्या मनी राहते रे, तुला पाहते रे, तुला पाहते, रवी आंधळी तुला पाहते.
सावळे राम कृष्ण हरी मुरारी,
गोवर्धन गिरी धारी मुरारी, गोवर्धन गिरी धारी मुरारी.
गोवर्धन गिरी धारी मुरारी, गोवर्धन गिरी धारी मुरारी.
सावळे राम कृष्ण, सावळे राम कृष्ण, सावळे राम कृष्ण, हरी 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 हरी. सावळे राम कृष्ण, सावळे राम कृष्ण, सावळे राम कृष्ण, हरी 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 हरी.
सावळे राम कृष्ण, सावळे राम कृष्ण, सावळे राम कृष्ण, हरी हरी हरी. सावळे राम कृष्ण, सावळे राम कृष्ण, सावळे राम कृष्ण, हरी हरी हरी. जय जय राम, जय जय राम, जय सा रे सा ग रे सा नी सा नी रे सा नी प प नी सा नी प प म प ग म प नी सा म प नी सा म प नी सा प नी सा ग म प म ग रे सा रे सा ग म ग म ग सा ग सा ग म ग म प म प म ग म ग म प म प म प नी सा.
जय जय पनिता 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 पनिता.
नी सा सा नी सा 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 नी रे रे सा नी सा ग रे सा ग रे सा ग रे सा ग रे सा नी नी सा सा नी ध नी ध प ध प ध प म ग. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.